डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या 30 वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे आमचा शोक प्रस्ताव. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक पुण्यनगरीच्या चिमटा या वात्रटिका सदरामध्ये 6 जून 2014 रोजी प्रसिद्ध झालेली आहे. कुठलंही भाष्य न करता आमच्या दुःखाचा शोक प्रस्ताव मांडणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे आमचा शोक प्रस्ताव. राजकारण आवडणाऱ्यांनाही त्याची शिसारी येऊ शकते. आमच्या शोक प्रस्तावाची राजकारण आवडणाऱ्यांनाही त्याची शिसारी येऊ शकते. आनंदाचे तर होतेच होते, पण दुःखाचेही राजकारण होऊ शकते. आनंदाचे तर होतेच होते, पण दुःखाचेही राजकारण होऊ शकते, पण दुःखाचेही राजकारण होऊ शकते. 2014 साली लिहिलेली ही वात्रटिका आज 2025 मध्ये येत असताना हजारो टक्के, शेकडोच नाही तर हजारो टक्के खरी होताना दिसते आहे. हे वात्रटिकेचं दुर्दैव म्हणावं लागेल, याला मी सुदैव म्हणत नाही. म्हणून सदरील वात्रटिकेचं हे पहिलं कडवं पुन्हा एकदा. राजकारण आवडणाऱ्यांनाही त्याची शिसारी येऊ शकते. शिसारी किळस येणे. राजकारण आवडणाऱ्यांनाही त्याची शिसारी येऊ शकते. आनंदाचे होतेच पण दुःखाचेही राजकारण होऊ शकते. आनंदाचे तर होतेच पण दुःखाचेही राजकारण होऊ शकते, पण दुःखाचेही राजकारण होऊ शकते. सदरील वात्रटिकेचं पुढचं दुसरं आणि शेवटचं कडवं. कुणालाच कळत नाही, कुणालाच कळत नाही आपण कशासाठी भांडतो आहोत. कुणालाच कळत नाही आपण कशासाठी भांडतो आहोत. म्हणूनच आम्ही सर्वांच्याच दुःखाचा शोक प्रस्ताव मांडतो आहोत. म्हणूनच आम्ही सर्वांच्याच दुःखाचा शोक प्रस्ताव मांडतो आहोत, शोक प्रस्ताव मांडतो आहोत. पुन्हा एकदा शेवटचं आणि दुसरं कडवं. कुणालाच कळत नाही आपण कशासाठी भांडतो आहोत.
कुणालाच कळत नाही आपण कशासाठी भांडतो आहोत आणि सर्वांच्याच दुःखाचा आम्ही शोक प्रस्ताव मांडतो आहोत. सर्वांच्याच दुःखाचा आम्ही शोक प्रस्ताव मांडतो आहोत. आम्ही शोक प्रस्ताव मांडतो आहोत. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं आमचा शोक प्रस्ताव.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या 1000पेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.